विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालंय. यातच नेत्यांनी पुन्हा एकदा एकमेकांवर शाब्दिक हल्ला सुरू केलाय. विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांच्या मतांच्या आकडेवारीची चर्चा अजूनही सुरू आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे अतिशय कमी मतांनी जिंकून आल्यानं कित्येकांकडून यावर उपहासात्मक टीका केली जात आहे. सोमवारी विधानसभेत नाना पटोले यांनी होत असलेल्या चर्चेवर नाराजी व्यक्त केली आहे.
आणि याचं क्रेडिट तुम्हालाच आहे. किती काय नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आहे. आणि खरं ते खरं मानणारे आम्ही लोक आहोत. बाळासाहेबांची शिकवण आहे आणि त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत. media समोर काय बोलत असतील ते ठीक आहे, ते जाऊ द्या, पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको. सुरुवात नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे. आणि त्यामुळे सुरुवात कुठून झाली आम्ही कसं आहे मूळ विसरत नाही.
अवघ्या 208 मतांनी विजयी होऊन नाना पटोले विधानसभेत पोहोचले आहेत. याबाबत सोशल media चर्चा सुरू आहे. विधानसभेतही नानांच्या आघाडीचा उपहासात्मक उल्लेख झाला. त्यावर नाना पटोले यांनी नाराजी व्यक्त करत आपण निवडणुकीत विजयी झाल्याचं सांगितलं. मात्र विजयापेक्षा आपल्या मतांच्या आघाडीबद्दल अधिक चर्चा सुरू असून टर उडवली जात आहे, हा जनमताचा अपमान असल्याचं पटोले म्हणाले आहेत.
मला मिळालेल्या 208 मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली गेली. अध्यक्ष महाराज, खरं तर इथं निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो, तो किती मतांनी आला त्याची गिनती नाही, ते सुरुवातीलाच आकडेवारी असतात. मी पण vidharbhaत सगळ्यात जास्त हायेस्ट मतांनी मी आणि देवेंद्रजी आम्ही जेव्हा पहिल्यांदा नव्याण्णव इथं आलो, 2004 मध्ये सगळ्यात हायेस्ट मतांनी आलो होतो. दुसऱ्या त्याच्यानंतर झालेल्या निवडणूक मी त्याच्यात सगळ्यात जास्त हायेस्ट मतांनी आलो. तर काही इथं फार बक्षीस काही मिळतं असं काही त्याच्यामध्ये काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलेलो आणि म्हणून त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्तानं जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यकलोळ करायचं असेल अध्यक्ष महाराज तर हे काही बरोबर नाही.
कमी मतांबाबत आपण जो मूळ प्रश्न उपस्थित करत आहोत त्याला कोणीच उत्तर देत नसल्याचं नाना पटोले म्हणाले.
अखरी मतदानाचा अधिकार आपण त्याला मतदाता राजा म्हणतो, तो दान करतो म्हणून त्याला राजा म्हणतो. आणि मग अध्यक्ष महाराज त्यांच्या भावना निवडणूक आयोगाच्या बद्दल आहेत, त्यांचा आमचा अधिकार कुठं आहे, आम्ही मारलेली मतं कुठं गेली, ते ह्या पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारले. आणि आम्ही काही प्रश्न काय विचारले होते की जे 76 लाख मतं रात्री झालीत त्या मताचं उत्तर आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेलं आहे की हे कसं आलेलं आहे, त्याचे फुटेजेस होतात, त्याचं रेकॉर्डिंग केलं जातं, हे आम्ही मागितलेले आहेत. त्याचा अर्थ तुम्ही वेगळा लावायचा हे कारण नाही.